शेती,
शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी दत्ताराम दळवी. आपण पाहताय PraKat MahaRashtra. Bharat हा शेतकी प्रधान देश असला किंवा पुरुष प्रधान देश असला, आध्यात्मिकाचा का संतभूमी असली किंवा राजे महाराजांचा देश असला, वैज्ञानिकांचा देश असला तरी, उद्योगपतींचा देश असला तरी इथल्या संस्कृती बदलणार नाहीत. का याचे कारण दोन जरी राज्यांचा संबंध एकत्र आले किंवा दोन जाती धर्म एकत्र आले तरी त्यांचे संबंध किंवा त्यांच्या चालीरीती सारख्याच असाव्यात असं वाटतं. आपल्याला कल्पना असेल, ह्या आधुनिकीकरणाच्या युगात ही दोन माणसं किंवा दोन राज्य जाती धर्म न पाहता दोघांचे विचार कसे आहेत, त्याचं मन तिच्याशी जुळतंय किंवा तिचं मन त्याच्याशी जुळतंय की नाही ह्याच्याकडे लक्ष देऊन, शिवाय त्यांना उपजीविकेचे साधनही तेवढंच पाहिलं जातं दोघांनी म्हणून, आणि जाती धर्म किंवा राज्य महाराज्य भाषा कुठले आहेत का आहे ह्याचं काहीही उहापोह न करता ते आनंदाने एकत्र येतात आणि सुखाने संसार करत आहेत. असे अनेक उदाहरणं आहेत की राज्या राज्यांचा किंवा दुसऱ्या राज्याच्या दुसऱ्या राज्यात लग्न विवाह सोहळे झाले आहेत आणि ते फार काळ टिकले ती चांगल्या प्रकारे ते संसार करतायत, अशी उदाहरणं आहेत. काही अपवाद वगळता ही उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. अशाच प्रकारे महाराष्ट्राची मुलगी राजस्थानची सून होणार आहे आणि राजस्थानचा मुलगा महाराष्ट्राचा जावई होणार आहे. त्याच्यासाठी नारायण परब हे देवगड महाराष्ट्रातून आहेत आणि सिंघवी हेमनंत सिंघवी हे भिलवाडा राजस्थानमधून आहेत. आता राजस्थानची संस्कृती आणि महाराष्ट्राची संस्कृती एकत्र येऊन दोन जीवांचं जसं लग्न हे दोन जीवांचं वेल्डिंग असतं, त्याचप्रमाणे दोन कुळांचं, दोन वंशांचं आणि दोन जाती धर्मांचे हा मिलन झालेलं असतं. हे मिलन कशा प्रकारे टिकतं आणि ह्या मिलनातून कशा प्रकारे हा लग्न सोहळा निर्माण झाला हे आपण पाहणार आहोत. शिवाय नारायण परब यांची मुलगी कल्पश्री हिचा विवाह हेमनंत सिंघवी यांच्याबरोबर होतो आहे, तो पाहण्यासाठी जाणार आहोत. त्यांच्या चालीरीती, त्यांच्या पद्धती, त्यांची आध्यात्मिकता याच्यातून दर्शन होणार आहे आणि आपलंही महाराष्ट्राची परंपरा त्यांना कळणार आहे. पण त्या जे जे नवरा मुलगा आहे राजस्थानचा, त्यांचं म्हणणं आहे महाराष्ट्र ही आमची कर्मभूमी आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मराठी ऋतू परंपरा, वंश परंपरा किंवा त्यांच्या चालीरीती ह्या सगळ्या आम्हाला अवगत आहेत. पण जाती धर्माप्रमाणे किंवा आपल्या संस्कृतीप्रमाणे आपापल्या राज्याचा, आपापल्या गावाचा, आपापल्या देवाचा मान राखायचा असतो, त्यामुळे ह्या आमच्या विधी अशा होत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
यो देव सवितास्माकं धियो धर्मादिगोचरे हरे रे तद्वरेण्यम् उपास्महे. सुवासिनी हळदी तुम्ही चालताय ना? हळदी फुलावाला सुवासिनी कोण? ते डबल डबल आहे ना, ते कमी करा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. विष्णु ज्येष्ठ महाविष्णु प्रभ विष्णु महेश्वर हरे कृपदे नमा पुरुषोत्तमं मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. वास्तोस्पते नमस्तुभ्यं भूषया वृत प्रभ मद्गहन धान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा. करूया सुरुवात. जय देव महाराजा.
होय महाराजा.
यजमानस्य कुलस्वामिनी कुलदेवता नाव घ्यायचं तुम्ही. यजमानस्य कुलस्वामिनी कुलदेवता, त्याचप्रमाणे आपली मूळ गावची ग्रामदेवता नाव घ्या त्यांची. त्याचप्रमाणे अत्र आपली पितृदेवता, वाडवडील देवता, माळोस त्यांचं नाव घ्या. त्याचप्रमाणे अत्र लिंगेश्वर, लिंगेश्वर सहित दुसरा कुठला म्हटला तो भरतेश्वर सहित अत्र स्थलादी नगरस्थित कुठले गाव कुठलं काढलं आपण?
मुंबादेवी.
मुंबादेवी सहित महालक्ष्मी सहित त्याचप्रमाणे वास्तुपुरुष देवता. तुम्ही तुमचं नाव घ्या. ह्या नारायण परब.
सदाशिव परब.
या आणि मुलीचं नाव घ्या.
कल्पश्री.
या आपल्या यजमानांनी आपल्या कुलाचाराप्रमाणे आपल्या कुलस्वामिनी कुलदेवतेचं, त्याचप्रमाणे मूळ गावच्या ग्रामदेवतेचं, त्याचप्रमाणे आपले वाडवडील पितृदेवता, त्याचप्रमाणे आजोळचं देवस्थान जे काय आहे शंकराचं देवस्थान आहे त्या देवतेचं, अत्रस्थलादी देवता, वास्तुपुरुष देवता, मुंबादेवी, सिद्धिविनायक, महालक्ष्मी, सर्व देवतांचे आपले यथाशक्ती त्यामध्ये ज्ञानता अज्ञानता ज्ञानता जसं स्मरलंय त्याचप्रमाणे सर्व देवतांचे मानपान काढलेले आहे. हे सर्व आपले गाराण्यासाठी आपल्यासाठी कार्य उपस्थित केलं आहे. तत्प्रित्यर्थ गाराण्यासाठी सर्व मंडळी आपली गावगावची सर्व मंडळी गावावर येऊन आपली उभी राहिलेली आणि गाराणे करतात आहे. कार्य ठरवलेलं आहे. ह्या याच्यामध्ये या सर्व देवतांनी ह्या कार्याला उपस्थित होऊन वधूवरांना शुभाशीर्वाद देऊन यजमानाने जे जे स्मरण पूजन केलेलं आहे त्या हाकेला उभे राहून हे कार्य निर्विघ्न परदेव आपले परगावात आम्ही आलेलो आहोत सर्व मंडळी गावगावकरी, तर त्यांना हातीपायी सांभाळून यजमानीला सर्वांना सांभाळून मुलीच्या आपल्या जे कार्य ठरवलं आहे ते आनंदाने संपन्न करून द्यावं. त्याचबरोबर जे काही विधी होतात ते सर्व आम्ही मान्य करून घ्यावे. त्याच्यामध्ये कोणाचं चुकलं वाकलं का असेल, नाव घ्यायचं आलं असेल ते सर्व राजीवभूषण मान्य आपलं पत्र जे काय चुकलं ते पोटात अपराध घालून कार्याला उपस्थित होऊन आशीर्वाद द्यावा आणि सर्व आनंदाने कार्य संपन्न करून सर्वांवरती कृपा दृष्टी होणारी सेवा तयार करून घ्या. सर्वांचं भलं करा आणि कल्याण करा.
या इकडून इकडून.
त्या चालल्या गो, चालल्या ठुमकत ठुमकत, त्या चालल्या गो, चालल्या ठुमकत ठुमकत.
त्यांचे वराडी गो वराडी फेटेवाले, त्यांचे वराडी गो वराडी फेटेवाले.
त्यांचे वराडी गो वराडी फेटेवाले, त्यांचे वराडी गो वराडी फेटेवाले.
त्यांचे यजमान गो यजमान चष्मेवाले, त्यांचे यजमान गो यजमान चष्मेवाले.
त्यांचे यजमान गो यजमान चष्मेवाले, त्यांचे यजमान गो यजमान चष्मेवाले.
त्यांचे भाऊबंद गो भाऊबंद गोरेवाले, त्यांचे भाऊबंद गो भाऊबंद गोरेवाले.
त्यांचे भाऊबंद गो भाऊबंद गोरेवाले, त्यांचे भाऊबंद गो भाऊबंद गोरेवाले.
त्यांनी उडविले उडविले दारू गोले.
उडविले उडविले दारू गोळे, त्यांनी उडविले उडविले दारू गोळे, त्यांनी उडविले उडविले दारू गोळे, त्यांनी उडविले उडविले दारू गोळे. या गोदांड्यावरना गोट नवरा कुणाचा येतो, या गोदांड्यावर.
सावित्री पती सत्यवान जणू की नारायणा लक्ष्मी घाली रुक्मिणी मालिका सुकरे तो आनंद बंसीधरा तैसी शोभे सरस्वती गणपती कुर्यात सदा मंगलम शुभमंगल. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा गुह्योक्ते मधुपर्क पूजन करा अंतःपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे कुर्यात सदा मंगलम शुभमंगल.
शुभमंगल, शुभमंगल. मंडळी जमली सारी, सजलेल्या मांडवदारी. मंडळी जमली सारी, सजलेल्या मांडवदारी. बोला शुभमंगल सावधान सावधान. मंडपी जोडा शोभे छान छान छान.
मंडपी जोडा शोभे छान छान छान. मंडपी जोडा शोभे छान छान छान.
शृंगार करुनिया नवरी ती नटली, रूपा गुणान वधू वराला पटली. लग्न घटिका जवळ आली हो आली, मंगलाष्टके सुरू झाली हो झाली. मंगल सनईचा नाद देई सर्वांना साद. बोला शुभ मंगल सावधान सावधान. मंडपी जोडा शोभे छान छान छान.
मंडपी जोडा शोभे
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण कुकडा रिसॉर्ट, राजस्थान येथे आलेलो आहोत. एक असाच कार्यक्रम, जसं भारतीय संस्कृती किंवा आपल्या अनेक संस्कृती आहेत, त्या भारतीय संस्कृतीमध्ये महाराष्ट्रीयन संस्कृती विशेष मानली जाते आणि त्यातल्या त्यात मालवणी संस्कृती त्यातल्या त्यात मोठी मानली जाते. कारण मालवणी संस्कृतीमध्ये अनेक प्रकार जरी असले तरी त्या त्या विधीचा योग्य तो विचार करून तशा विधी पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. असाच एक प्रयत्न महाराष्ट्रातील मालवण, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील नारायण परब यांच्या सुकन्येचा विवाह राजस्थानच्या भिलवाडा या गावामध्ये होत होता. तरी पण भिलवाडा हे गाव तितकंसं जवळ नसल्यामुळे कुकडा गार्डनमध्ये किंवा रिसॉर्टमध्ये तो लग्न सोहळा पार पडलाय. ह्या 2 दिवसाच्या लग्न सोहळ्यात अनेक लोकांनी त्यांना मदत केली आहे. ती कशा पद्धती केली आहे, त्यांना काय वाटतंय, त्यांचं या संस्कृतीबद्दल मत काय आहे किंवा जो कार्यक्रम झाला तो त्यांना कसा वाटला, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. प्रथम आपण जाऊया वधूच्या मामाकडे. मामा, काय सांगाल, तुम्हाला काय वाटलं, हा प्रोग्राम कसा झाला?
प्रोग्राम व्यवस्थित झाला.
दोन दोन जाती धर्म वेगळे असले तरी व्यवस्थित झाला सर्व. ते आपलं विधी वगैरे दोन्हीकडे त्या त्या धर्माप्रमाणे झाले सर्व आणि एकंदर ठीक झालं सर्व.
ह्याच कार्यक्रमासाठी मुंबईवरूनच आलेले आणखी एक सदस्य आहेत आपले पालव काका, ते मुलीचे काकाच लागतात. त्यांना कसा हा प्रोग्राम वाटला?
एकदम परफेक्ट झालेला आहे कार्यक्रम. आणि मेन म्हणजे हे राजस्थानचं आणि आपण आहोत कोकणातले, पण तरीसुद्धा आपण दोघांची मनं एकत्र जुळल्यामुळे हा विवाह आपल्याला करणं भाग पडलं, पण कार्यक्रम छान झाला.
तुम्हाला काय वाटलं काका?
एकदम छान. 4 महिन्यापासून आम्ही ह्या कार्यक्रमाची तयारी करत होतो आणि त्यामध्ये परब साहेबांचे किंवा त्यांच्या घरच्या मंडळींचे अत्यंत परिश्रम करून कार्यक्रम त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या इतर मंडळीमध्ये, नातेवाईकांमध्ये पण त्यांना संपूर्ण सहकार्य करून कार्यक्रम एकदम सुबकपणे पार पाडलेला आहे.
आपल्याला काय वाटतंय?
पालवांच्या मला मुलीच्या लग्नामध्ये हीच
चालेल, बोला ना.
राजस्थान.
राजस्थान आलेले आहे आणि त्या मुलीमुळे आम्ही इथपर्यंत आलो आहे. त्या मुलीला पण धन्यवाद. आणि आपल्या त्या याच्यापासून जगात एक बारी जर्मन दुसरी मालवणी.
तुम्हाला काय वाटतंय भटजी गुरुजी?
प्रोग्राम गुरुजी म्हणून प्रोग्राम सांगितला तर उत्तम झालेला आहे. जो आम्ही ठरवला होता त्याप्रमाणे झालेला आहे. कुठेही कमतरता नाही आणि सर्व आनंदी आहोत सर्व.
काका?
एक आगळावेगळा कार्यक्रम आम्ही पाहिलेला आहे आणि इतर गावांपेक्षा बराचसा चांगल्या प्रकारे कार्यक्रम झाला आहे आणि त्यावर धन्यवाद त्यांचे.
मुलीच्या मामांना विचारूया आपण, मोठे मामा.
मी मुलीचा मामा. मी हा लग्न सोहळा एकदम जवळून पाहिला. जसं आपल्याला वाटत होतं की राजस्थानमध्ये आम्ही चित्तोडगडमध्ये आलो आणि आमच्या एवढं लक्षात आलं की जशी मालवणी माणसं गोड असतात तशी राजस्थानी माणसं गोड आहेत. फक्त विधीमध्ये फरक असतो, पण विधी हे एकच असतात सर्व दोन्ही प्रकारच्या. आणि फार आनंदामध्ये आम्ही आलो, आनंदामध्ये आहोत, एन्जॉय केला आणि फार बरं वाटलं आम्हाला.
एन्जॉय केला.
समीर मामा.
दोन विभिन्न संस्कृतीचं मनोमिलन या सोहळ्याच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना पाहायला मिळालंय. अतिशय उत्तेजित करणारा कार्यक्रम सोहळा हा अशा पद्धतीने आपण सर्वांनी पाहिला. खूप सर्वांनी मजा केली, धमाल केली. असं वाटलं नाही की आपण कुठल्याही वेगळ्या राज्यात आलो आहोत आणि वेगळ्या लोकांशी आपण बोलतो आहे, म्हणजे त्यांच्या समोर आपण या सगळ्या गोष्टी करतो आहे. हे अतिशय त्यांनी तेवढाच रिस्पॉन्स आम्हाला दिला, आमच्याकडूनही तेवढाच प्रतिसाद त्यांना देण्यात आला आणि अतिशय एकाच राज्यातली गोष्ट घडावी अशा पद्धतीचा हा सोहळा आम्ही सर्वांनी एकत्र मिळून साजरा केला.
तुम्हाला काय वाटतं?
समाज परिवर्तन जाणवते या ठिकाणी, कारण पूर्वी आपण लोक सिंधुदुर्गाच्या बाहेर पण जात नव्हतो किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड याच्या बाहेर लोक जायला पण किंवा नाती जमवायला पण लोक विचार करायचे. आता शिक्षणामुळे मुलं मुली त्यांचे विचार, त्यांची राहणीमान, त्यांची प्रगती आता जगाच्या लेवलला चाललेली आहे. समाजाने सुद्धा या दृष्टीने त्या दृष्टीने विचार करून सामाजिक बदल स्वीकारला पाहिजे आणि मुलांच्या पाठीमागे सर्वांनी ताकद उभी केली पाहिजे.
आपण पाहिला असाल, भारत ही संतांची भूमी आहे. आध्यात्मिकमध्ये भारत सुद्धा पुढे अग्रेसर आहे. तरीही लग्न समारंभ म्हटला की लग्न समारंभात दोन कुटुंब, दोन वंश, कुळं आणि दोन समाज एकत्र येतात. लग्न म्हणजे हे दोन जीवांचं जरी वेल्डिंग असलं तरी त्या वेल्डिंगसाठी लागणारं मटेरियल म्हणजे आपण सगळेजण आहात असं यावरून दिसतंय. आपण अजून काही पाहुणे आहेत, त्यांना विचारूया. तुम्हाला काय वाटतंय काका?
व्यवस्थित झाला सगळा प्रोग्राम. दोन्ही संस्कृती प्रोग्राम बरोबर झाले प्रोग्राम.
आता काय राहिलंय काय सांगायचं? एकत्र आली दोन कुटुंबावर, दोन संस्कृती एवढ्या लांबच्या एकत्र आल्या, त्यानंतर दोन राज्य एकत्र आली आणि त्यांच्यामुळे आम्हाला एवढ्या लांबवर येऊन वेगळ्या वातावरणात आणि वेगळ्या संस्कृतीमध्ये घडलेला विवाह सोहळा अनुभवता आला. आणि दोन्ही कुटुंबांनी अशा प्रकारे तो मॅनेज केला होता किंवा अशा प्रमाणे त्याची व्यवस्था केली होती की आम्हाला मजा तर आलीच, पण हे जे अनेक कित्येक अपरिचित लोक पण आम्ही एकत्र आलो त्यांच्याबरोबर आणि खूप मजा पण आली. दोन कुटुंबांनी चांगलं मॅनेज केलं होतं, त्यांचे पण आम्ही आभार मानतो, त्यांचं कौतुकही करतो.
लग्न म्हटलं की किंवा संसार म्हटला की दोन कुटुंब आली किंवा दोन व्यक्ती आल्या आणि त्या दोन व्यक्ती म्हणजे एक रथ आणि त्या रथाची दोन चाकं असतात. आपण एक चाक पाहिलं, आपण दुसऱ्या चाकांना विचारूया की हा रथ आतापर्यंत जो परब साहेबांनी इकडे चालू केलाय किंवा दमटवलाय त्या रथाचं वैशिष्ट्य आणि तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम PraKat MahaRashtra यांना thank you की तुम्ही आमचे व्ह्यूज तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहे. आम्ही जसं ह्या समारंभाला आलो, दादा वहिनीला तर सगळ्यात हॅट्स ऑफ, कारण त्यांनी हे संस्कृती जी आहे ते आत्मसात केली आणि त्यांचे जे रीतिरिवाज होते त्यांनाही आपलं मानलं. आम्ही शिकलो की कसं त्यांचं रीतिरिवाज हे, कारण आपल्यासाठी ते वेगळं होतं, ह्यांच्यासाठी वेगळं, पण त्यांनी आनंदाने ही आम्हाला सगळं शिकवलं, शांतपणे शिकवलं. त्यामुळे खरंच त्यांचेही आभारी, कारण आम्हाला असं अजिबात वाटलं नाही की काय करायचं, गोंधळ उडाला नाही ते, that is the main thing. आणि एकदम सुरळीत ते सगळं पार पडलं. So we are very happy. आणि असं हे जे मेमोरेबल आहे हे आम्ही मुंबईला घेऊन जातो आणि इतर फ्रेंड्स बरोबर डिस्कस करणार.
व्हेरी गुड. काकी, तुम्हाला काय वाटतंय?
तुझ्या मराठीला पण हॅट्स ऑफ.
खूप चांगल्या आठवणी याच्यामुळे निर्माण झाल्या आणि म्हणजे दोन संस्कृती जरी वेगळ्या असल्या तरी त्यातून निर्माण होणारा एक आनंद जो असतो हा सगळ्यांनी एकदम खूप आनंदाने साजरा केला.
शादी बहुत अच्छी हुई है, बहुत एंजॉय किया है, हर चीज़ बहुत अच्छा था, परफेक्ट था.
आप किधर से?
मैं MP की हूँ.
Very good. तुम्ही काय सांगाल?
खूप एन्जॉय केलं आम्ही. ॲक्च्युली आम्ही खूप एक्सायटेड होतो की दीदीचं लग्न म्हणून, तर म्हणजे जेवढी मज्जा करता येईल सगळी मज्जा करून घेतली, खूप एन्जॉय केलं.
काकी, तुम्हाला काय मामी म्हणून काय सांगाल?
सर्वांनी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी सांगितल्याप्रमाणे आता माहितीच आहे की आम्ही जैन असं लग्न आम्ही पहिल्यांदा बघतोय आणि आम्ही खूप एन्जॉय केलं आहे लग्न हे.
तिन्ही मामी एकत्र आहेत.
आणि एक वेगळी परंपरा, वेगळं संस्कृतीचे आम्हाला बघायला मिळालं, काय रीतिरिवाज असतात त्या निमित्ताने, त्यामुळे आम्ही हे खूप एन्जॉय केलं आहे सर्व.
तुम्हाला काय वाटतं?
हो, आम्ही पण एकत्रच कुटुंब झालो, दोन्ही पण एकत्र, म्हणजे हो, एकत्र आलो, तिने एन्जॉय केलं सगळं
तिघी मामी एकत्र आले.
खूप एन्जॉय केलं आम्ही. खरंच भाऊजींचे खूप खूप आभार मानू. खरंच.
एवढं राजस्थान. तुम्हाला काय वाटतं काकी?
आम्हाला तर परब आणि सिंघवी फॅमिलीचं खूप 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 आभार मानायचे वाटतात. त्यांच्यामुळे आम्ही खूप एन्जॉय केले, खाणं पिणं अगदी खूप मस्त मजा केलेली आहे. सो thank you सगळ्या दोघा फॅमिलीला.
तुम्हाला काय वाटतं?
हॅलो, त्यांना सगळ्या दोघांना कुटुंबांना खूप आभारी आहोत. खूप छान कार्यक्रम झाला आणि मजा केली.
आम्ही पण तेच सांगेन का दोन्ही फॅमिलींना आभार आणि एक आम्हाला राजस्थानला घेऊन आले आणि त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं.
इथे जमलेल्या सगळ्या नातेवाईकांचं, जे मुंबईवरनं एवढ्या लांब प्रवास करून आले, त्या सगळ्यांचं मत असं आहे की एकदम कार्यक्रम उत्तम प्रकारे झाला, दृष्ट लागावा असा झाला, काही अपवाद सोडले तर.
करून घेऊन आले.
पण तरीही सगळ्यांनी एकोपाने परब फॅमिलीला मदत केल्याबद्दल सगळ्यांनी त्यांच्याबद्दल वाहवा केलीच आहे. आपण त्यांच्या मुलगीकडे जाणार आहोत की तिच्या बहिणीचं लग्न झालंय, ती तिला सोडून आता एक दुसऱ्या ह्याच्यात आलेली आहे राज्यात. तिला कसा वाटला हा लग्न सोहळा आपण बघूया. ताई, नाव सांग तुझं.
मधुश्री परब. दीदीच्या लग्नाला खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं आम्ही सगळ्यांनी आणि दोन्ही फॅमिलींनी व्यवस्थित कोऑर्डिनेट केलं आणि खूप एन्जॉय केलं.
काय वाटतंय, दीदी दुसरीकडे गेले, थोडंसं नाराजी वाटत असेल?
दीदी खुश आहे, तिला बघून मी पण खूप खुश आहे.
Very good. मग ह्याच्यातून हा बोध घेण्यासारखा एक तर सर्वांनीच मगापासून सांगितलंय की ह्या लग्न सोहळ्यापासून आम्ही काहीतरी शिकून जाणार आहोत इथून, की असे लग्न सोहळे बघायला फार क्वचित मिळतात आणि त्याबद्दल आनंद व्यक्त करायला पण फार कमी लोकांना मिळतात. आपण यजमानांना विचारूया की त्यांनी ही धडपड केलेली, खरं तर त्या दोघांच्या या एक काळजाचा तुकडा परदेशात जातोय, म्हणजे दुसऱ्या राज्यात जातोय, ते तर थोडा हे असणार, पण त्याच्याबरोबर आनंदही आहे असं त्यांच्याकडून समजतंय. बघूया आपण त्यांना काय म्हणायचं. काय सांगाल तुम्ही?
प्रकट महाराष्ट्राचे सर्वप्रथम आभार.
या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये हे सगळं रिलीज होणार आहे. माझ्याकडून सगळ्यांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र, राजस्थान अखंड राहे हिंदुस्थान. मराठी, मारवाडी, मालवणी असे झगडे न करता, जातीवाद न करता, कुणाच्या मुलाचं पुढे असं लग्न जमलं, मतं जमली, त्याला विरोध न करता मी ज्याप्रमाणे पुढाकार घेऊन तिला प्रतिसाद दिला असा सगळ्या नागरिकांनी द्यावा अशी सगळ्यांना विनंती.
आपल्याला एकंदरीत त्यांच्या बोलण्यावरून आपल्याला समजते भावूक झाले आणि साहजिक आहे भावूक होणं. स्वतः मुलगी स्वतःच्या मुलगीला दिलेला आहे, पण त्यांनी संदेश दिलेला आहे सगळ्यांना एक चांगला की अशा प्रकारचे जर लग्न होत असतील आणि त्यातून चांगलं निष्पन्न होत असेल तर कुणीही अशा लग्नाला विरोध करू नये, त्याला संमती देऊन यथायोग्य पद्धतीने तिला तिच्या घरी पाठवा किंवा त्याला ते ज्या हा लग्न सोहळा जरी उत्तम प्रकारे पार पडलेला असला, बऱ्याच लोकांनी सांगितलंय की महाराष्ट्राची संस्कृती आणि राजस्थानची संस्कृती एकत्र आलेली आहेत, दोन कुळं एकत्र जमलेली आहेत, दोन धर्म दोन जाती एकत्र आपण आलेलो आहोत आणि ह्या कुठलाही भेदभाव न ठेवता लग्न यथायोग्य चांगल्या प्रकारे पार पडले आणि ह्याची अर्धी किंवा जास्तीत जास्त व्यवस्था ही सिंघवी कुटुंबाने केलेली आहे आणि त्यासाठी हेमानंद आणि कल्पश्री यांना पुढील आयुष्यासाठी म्हणजे उर्वरित त्यांचं वैवाहिक जीवन सुखानं, समाधानाचं आणि प्रगतीचं जावं असं सगळ्यांच्या वतीने, प्रकट महाराष्ट्राच्या वतीने आणि परब कुटुंबियांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि परत परत एकदा प्रकट महाराष्ट्राकडून त्या दोघांनाही हार्दिक शुभेच्छा. आपण बघत राहा PraKat MahaRashtra, बातमी तुमची आमची. व्हिडिओ जर्नालिस्ट रवींद्र कोतापकरसह मी दत्ताराम दळवी, कुकडा रिसॉर्ट, राजस्थान.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?